नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. मी नवरात्रातील अष्टमी व नवमीचे काही क्षण तुम्हाला थोडक्यात दाखवत आहे. आपण बघू शकतात, मी अष्टमीला फुलवऱ्याचा नैवेद्य दाखवलेला होता आणि नवरात्राच्या निमित्ताने मी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले होते 9 दिवस आणि 9व्या दिवशी मी त्याची सांगता केली होती. तसेच मी होम करून घेतला होता घरात. होम करणे गरजेचे असते, कारण घरात शुद्ध वातावरण व शांतता होममुळे होते. आपण बघू शकता, मी होमसाठी सामग्री काढून घेतलेली आहे. केंद्रात हवनचा पुडा भेटतो. त्यानंतर मी तूप घेतलेले आहे गाईचे आणि 4 धान्य मिक्स करून घेतलेले आहे आणि नैवेद्यासाठी खीर घेतलेली आहे. आपण बघू शकतात, मी नवार्णन मंत्राचा जप करून त्याचा स्वाहाकार करत आहे. आणि तसेच मी अग्निमंत्र म्हणून घेतला आहे 11 वेळेस आणि तुपाची आहुती दिलेली आहे होममध्ये आणि हवन सामग्री मी त्यामध्ये टाकत आहे हवनामध्ये. आणि आरतीसाठी मी 21 पुरणाचे दिवे करून घेतले आहे. आपण बघू शकतात. आता आपण नवार्णन मंत्राचा जप करत आहे 108 वेळेस आणि एक जप झाल्यावर स्वाहाकार करायचा आहे आपल्याला. आपण बघू शकता.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. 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 ओम ऐं स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा.
आता होम आपला पूर्ण झालेला आहे. आता जेवढी सामग्री उरलेली आहे आपली होमची, तेवढी आपण होममध्ये टाकून देणार आहोत. आपण बघू शकतात. आरती आधी मी होमला खिरीचा व कुलदेवतेला पुरणाचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आपण बघू शकता, अशा प्रकारे मी नैवेद्याचे ताटं वाढून घेतलेले आहे. आता आपण आरतीसाठी जे पुरणाचे दिवे केले होते ते आता आपण लावून घेत आहे. आता आपण नैवेद्य दाखवून घेत आहे.
आता आपण दिव्यांना हळदी कुंकू लावून सगळ्या आरती लावून घेत आहेत. आपण बघू शकतात मी सगळ्या आरत्या लावून घेतलेल्या आहे. आता आपण आरती करूया.
दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव रक्षावी सुरवर गजवदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
आता आरती झाल्यानंतर मी 9 कन्या बोलवल्या होत्या आणि त्याचे यथासांग कन्यापूजन मी केले होते. आपण बघू शकतात की मी त्यांचे पाद्यपूजन करून घेतलेले आहे. आपण बघू शकतात. आता आपले 9 कन्यांचे पाद्यपूजन झालेले आहे. आता आपण त्यांना जेवू घालून आपण बघू शकता त्यांना जेवू घातलेला आहे आणि जेवू घालून आणि नंतर त्यांना दक्षिणा दिल्या होत्या. धन्यवाद.